काय सांगाल सर, पुस्तक प्रकाशनचा आज सोहळा आहे तुमचं, काय सांगाल?
खरं तर एक 13-14 वर्षापासून फक्त तुझ्यासाठी या पहिल्या कविता संग्रहानंतर हा उलट्या कडीचा घर नावाचा कविता संग्रहाला इतका कालावधी लागला. खरं तर पहिल्यांदाच हा संग्रह काढताना थोडीशी दमछाक झालेली आहे.
अच्छा.
एकतर परिस्थिती बिकाटीची आणि अशा याच्यात कोणी फुकट पुस्तक काढत नाही.
बरोबर.
ह्या परिस्थितीमध्ये आमच्यासारखे लेखक लिहितात आणि त्यात कैलास सातकरे बापूंनी ऋषिकेश कांबळे सरांच्या शब्दाला मान देऊन हा माझा उलट्या कडीचा घर हा एकही पैसा न घेता कविता संग्रह छापला.
बरोबर.
तर खरं तर हे माझ्यासारख्या नवीन लेखकासाठी म्हणजे मनोबल वाढवणारीच गोष्ट आहे. मी साधा घराला रंग देणारा माणूस आहे, पेंटर काम करतो मी आणि शिक्षण जेमतेम माझं 5वी 6वीपर्यंत आहे, पण माझं घर माझ्या पाठीशी पूर्णपणे उभं असतं माझ्या कवितेसाठी.
बरं. बरं.
त्यांच्यामुळंच मी जी काही कविता लिहू शकतो ती आज आताच्या आज ह्या कार्यक्रमाला जी गर्दी होती ती या सगळ्या कार्यक्रमाच्या साक्षीदार आहे.
हां हां. अच्छा. कोण कोण आले होते कार्यक्रमाला?
कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी प्रख्यात विचारवंत ऋषिकेश कांबळे सर होते, नांदेड विद्यापीठाचे पी विठ्ठल होते, प्राध्यापक रवी कोरडे आणि ललिता गादगे मॅडम होत्या.
अच्छा.
ही सगळी प्राध्यापक मंडळी एका रंग मारणाऱ्या माणसाच्या संग्रहावर इतकं भरभरून इतकं भरभरून बोलली की आज मला माझ्या सगळ्या कविता लिहिण्याचं आणि जगण्याचं सार्थकी वाटल्यासारखं वाटतं.
कसा संघर्ष चालू केला सर आपण?
खरं तर मी विटाच्या भट्टीवर काम करायचो. विटाच्या भट्टीनंतर हॉटेलमध्ये काम करायला लागलो. हॉटेलमधून पुन्हा छापखान्याच्या दुनियेत काम केलं. मी दैनिक अजिंठा, दैनिक सामना, गावकरीला काम केलं आहे. त्याच्यानंतर हे करता करता रंगाचं काम करायला लागलो. ह्या सगळ्या जडणघडणमध्ये ही माझी मिसेस मनीषा उबाळे ही माझ्यासोबतच होती. ही माझी मुलगी लहानी रसिका उबाळे आणि माझी मोठी मुलगी साक्षी उबाळे या प्रतिकूल परिस्थिती शिकत शिकत आज ती SBIची फेलोशिप घेऊन उत्तराखंडला हे करते.
अच्छा.
तर माझ्यासारख्या लेखकाला ह्या सगळ्या गोष्टीचा जास्त अभिमान वाटतं की दोन वेळची भाकरीचाच प्रश्न निर्माण झालेला आहे.
अच्छा.
आपण अशा परिस्थितीत हे सगळं करत करत कविता जगायला लागलो, जपायला लागलो.
आपलं नाव सांगा सर.
माझं नाव सुनील दादाराव उबाळे. मी पैठणगेटला राहतो. पैठणगेट बुद्धवाडा या छोट्याशा वस्तीत आहे. खरं तर माझी कविता ही कामगारांची कविता आहे, स्वतःच्या भोवती जगण्याची कविता आहे. आज दिवसभर काम करताना ह्या संग्रहाची मला सगळ्यात मोठी उंची काय वाटली की आज या संग्रहाच्या काही प्रती माझ्या हाती आल्या आणि माझे रंग सहकारी अशोक रत्न पारखे माझ्यासोबत आहे. त्यांनी त्या सहज कामावर चालताना पाहिलं तर ते काय म्हणाले की एखादा प्राध्यापक किंवा एखादा मोठा माणूसही ही गोष्ट नाही करू शकत. त्यांनी काही कविता वाचून म्हणाले की मला हा तुझा संग्रह विकत दे.
भले माझ्या कामाच्या पगारीतून पैसे कट कर. आज मोठमोठाली माणसं सहज पुस्तक विकत घेऊन वाचत नाही सर. अशा कामगाराची कविता कामगार मित्र आज पहिली आवृत्ती जवळपास संपल्या जमा आहे.
बरोबर.
500 प्रती इथं आल्या होत्या आणि फक्त 35 प्रती उरल्या. जवळपास 450 475 प्रती आज इथल्या इथं विकल्या गेल्या. हा मला असं वाटतं कविता संग्रहाच्या इतिहासातला पहिला क्षण आहे ज्याच्या प्रकाशनाच्याच दिवशी पहिली आवृत्ती संपती.
काय किंमत ठेवली होती सर?
सर, त्याची किंमत 150 आहे आणि प्रकाशकांना आज सवलतीच्या दरामध्ये 100 रुपये किंमत ठेवली होती.
काय नाव पुस्तकाचे?
फक्त उलट्या कडीचं घर. उलट्या कडीचं घर या शीर्षकामागं एक गुपित आहे सर, ते मला सांगावं वाटतं तुम्हाला की आमची आजी धुण्या भांड्याचं काम करायची लोकांच्या घरी आणि धुण्या भांड्याच्या कामाची पगार तिनं गहाण ठेवून जेव्हा घर बांधणं चालू केलं तर त्यावेळेस सुताराकडनं घराची कडी उलटी लागते आणि तो हसत हसत आमच्या आजीला म्हणाला, अन्सा मावशी घराची कडी उलटी लागली, मी उद्या येऊन सरळ करतो.
सांगा.
पण त्याच्यात त्याचं जे हसणं होतं ना आमच्या आजीला खूप जिवारी लागलं. आजी त्याला हसत हसतच म्हणाली, आमचे दिवस तरी कुठे सरळ आहे भाऊ, राहीन मी माझ्या उलट्या कडीच्या घरात माझ्या लेकरांसह. आणि तिच्या मुखातून सहज निघालेले वाक्य ह्या सगळ्या कविता निर्मितीच्या आधीच असं ठरलं होतं की मी जेव्हा कधी पुस्तक काढेल तेव्हा त्या संग्रहाचं नाव उलट्या कडीचं घर असं असेल.
एवढंच म्हणायचं आहे, आज खूप छान वाटतंय. समजा म्हणजे ह्या हॉलमध्ये बसायला जागा नव्हते, काही लोक बाहेर उभा होते, तर खूप चांगलं वाटतंय मला.
त्या मिस्टरनं पुस्तकाचं प्रकाशन केलं, तुम्हाला वाटतंय?
छान, खूप छान वाटतंय, छान वाटतं.
कोण कोण आले होते सर?
आणि
कोण कोण आले होते?
ते म्हणाले आता ते ऋषिका कांबळे सर, ललिता मॅडम आल्या होत्या.
घरचे जवळपास सगळेच होते.
बरं.
हो हो. आणि त्यांची इच्छा होती दुसरं पुस्तक यावं म्हणून सनी, आणि आम्हाला खूप छान वाटते त्यांचं दुसरं पुस्तक आलं.
अच्छा.